येडे मच्छिंद्रगडचे मैदान गच्च भरलं होतं. हजारो लोक राजू शेट्टीच्या प्रचाराचा नारळ फोडला होता. व्यासपीठावर भले भले नेते बसले होते. प्रचंड गर्दीतून वाट काढत एक ज्येष्ठ शेतकरी पुढे सरसावला. अंगावर फाटलेला मळका सदरा, जुने झालेले धोतर आणि डोक्यावर जीर्ण झालेला फेटा बांधलेला हा वृद्ध हात टेकत टेकत पायऱ्या चढला. व्यासपीठावर बसलेल्या राजू शेट्टींच्या समोर जाऊन उभा राहिला. त्याने शेट्टींना हात जोडले आणि शेट्टींच्या हातात दहा रुपयांची नोट ठेवली. ती नोट पाहून आणि त्या माणसाची भावना पाहून राजू शेट्टींच्या डोळ्यात क्षणभर पाणी तरळले. हा सारा नजारा याची देही याची डोळा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अनुभवत होते. राजू शेट्टी त्यांना म्हणाले, जयंतराव, मी फार संपत्ती मिळाली नाही, पण ही माणसं हीच माझी संपत्ती आहे. त्याच्याशी कशाचीही तुलना करता येणार नाही. हातकणंगले मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचाराचा नारळ आज क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या गावी म्हणजेच ए मच्छिंद्रगड येथे फोडण्यात आला. सायंकाळी चार वाजता सुरू झालेल्या कार्यक्रमास सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो शेतकरी कार्यकर्ते हजर होते. शेट्टींनी पहिल्या निवडणुकीत एक एक नोट या पद्धतीने प्रचाराचे तंत्र अवलंबले होते. ते शेतकऱ्याकडून वर्गणी गोळा करतात आणि त्यातूनच निवडणुकीचा खर्च भागवला जातो. आजच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी ही वर्गणी गोळा करण्यात आली होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सुमारे सव्वा ते दीड लाख रुपयाची देणगी यावेळी गोळा झाल्याचे सांगण्यात आले. त्यापैकी दहा रुपयाच्या नोट खूपच अनमोल असल्याच्या भावना राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. सदर दहा रुपयाची नोट देणारी व्यक्ती ही रेठरे हरणाक्ष या गावातील जाधव नामक असल्याची माहिती मिळाली आहे.